येस.
आम्ही आता आहोत केज तालुक्यातील विड्याच्या जवळच्या कोरडेवाडी, विडा कोरडेवाडी या रस्त्यावर. आपण आता बघतोय हा रस्ता. खरं तर निसर्गाच्या खूप वेगवेगळ्या आपापल्या एक किमया आहेत आणि त्याच्यातली एक किमया आज आम्ही दाखवणार आहेत. माझ्यासोबत माझे सहकारी पत्रकार अजय भांगे आहेत. आम्ही खास या रस्त्यावरून प्रवास करताना खरंच निसर्गाची एक किमया आम्हाला दिसते, ती म्हणजे या ठिकाणी एक हापशा बघणार आहेत आपण आणि त्या हापशाला अगदी हँडपंप न सुरू ठेवता पाणी बाहेर पडतंय. आता आपण तेच बघणार आहेत. आपण या ठिकाणी बघू शकताय मंदिर कसं ते खरं तर आणखीन केज तालुक्यामध्ये हवा तसा पाऊस झालेला नाही, परंतु तरीही या ठिकाणी कोरडेवाडीच्या जवळ, म्हणजे आता इथून कोरडेवाडी एक दीड किलोमीटर अंतरावर असेल, या ठिकाणी आपण हा हापशा बघतोय, हँडपंप बघतोय. खरं तर याला कुठलाही हँडपंप म्हणजे न मारता अगदी पाणी आपल्याला दिसतंय, कारंजाच्या रूपाने बाहेर पडतंय. निश्चितच या परिसरात आता मी आताच म्हणलं की आणखीन केज तालुक्यात हवा तेवढा पाऊस झालेला नाही. अगदी जास्तीचा पाऊस झाल्यावर तर हे आपल्याला याच्यापेक्षा हा जो वेग आहे या पाण्याचा हा अधिक असण्याची शक्यता आहे. हे कारंजा टाईप पाणी बाहेर पडतंय. या ठिकाणी काही गावकरी आहेत, काय सांगाल, हे कधी सुरू होतो हा नेमका? उन्हाळ्यात सुरू राहतो का?
हे पावसाळा चालू झाला की चालू होतं, नंतर संक्रांतीपर्यंत असंच पाणी चालू राहतं.
हा, बर, संक्रांतीपर्यंत चालू राहतो,
संक्रांतीपर्यंत हापसाची गरज नाही, काय नाही, ऑटोमॅटिक पाणी येतं.
पाणी येतं.
हम्म.
बर, म्हणजे या परिसरात गुरांना म्हणा किंवा लोकांना पिण्यासाठी हा पाण्याचा स्रोत आहे.
हा, पिण्यासाठी उपयोग करतात आम्ही.
चांगलं आहे पाणी पिण्यासाठी नंबर एक पाणी.
आपण बघू शकतो कोरडेवाडी, खरं तर गाव कोरडेवाडी आहे, परंतु या ठिकाणी मात्र वस्ती कोणती?
घाटेवस्ती, घाटेवस्ती,
घाटे वस्ती. या ठिकाणी हनुमानाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या मागे एकदम लागून हे मंदिर आहे हनुमानाचं. आणि राखाची वाडी कोणी म्हणताय, कोणी याला घाटेवाडी,
राखाची वाडी पण म्हणतात, राखाची वाडी, घाटेवस्ती असं म्हणतात.
घाटी
घाटे वस्ती, घाटे वस्ती असं नाव आहे. तर या ठिकाणी हा हँडपंप आम्हाला दिसून आला. आम्ही मुद्दाम या ठिकाणी आमच्या प्रेक्षकासाठी खास ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण बघू शकतोय निश्चित या पाण्याला खूप जोराचा फोर्स आहे खरं तर, आणि जास्तीचा पाऊस काळ झाल्यावर हा फोर्स किती अधिक असेल याचा आपण अंदाज लावू शकता. आपण बघू शकताय खरं तर खूप जोराचं पाणी आहे या ठिकाणी.
खरं तर हे हँडपंप मारायची गरजच नाही याला म्हणजे. आणि विशेष म्हणजे संक्रांतीपर्यंत, जानेवारी महिन्यापर्यंत हे पाणी अं, हे सुरू राहतं असं गावकऱ्यांचं मत आहे. अं, घाटे वस्ती म्हणून हे ठिकाण आहे आणि हनुमान मंदिराच्या मागं असलेला हँडपंप आपल्याला निश्चित अं, खरोखर आपल्या परिसरातील तरी छोटं आश्चर्य म्हणायला हरकत नाहीये. चालू होता का?
हम्म.